नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, या प्लॉटवर आलेलो आहे.
नमस्ते.
हे शेतकरी मित्रांना केरन टेक्नॉलॉजी वापरण्याचा काय अनुभव आला आहे ती चर्चा करू त्यांच्यावर. नमस्कार.
नमस्ते.
अ, पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
विलास माधवराव लोखंडे, मुक्काम जिवाळे, पोस्ट दीक्षित, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण केरन तंत्रज्ञान किती वर्षापासून वापरताय?
केरॉन तंत्रज्ञानाची पद्धती मी आठ ते नऊ वर्षापासून वापरतो.
बर, आणि <clears throat> आता हा जो आपला प्लॉट आहे किती दिवसात झालाय कोबीचा?
कोबीचा प्लॉट आहे हा सव्वा महिन्याचा झाला.
बर, सव्वा महिन्यामध्ये <clears throat> वाढ कशी प्लॉटची?
चांगली, एकदम जोरात.
आणि <clears throat> एकसारखेपणा एकदम चांगला आहे, बरोबर ना?
हो.
आणि आपण याला केरन टेक्नॉलॉजी वापर कशा प्रकारे करेल आहे?
तो मी काय वेळेस स्प्रे देतो, काय वेळेस बारा वाटे सोडतो.
हम्म. नाही नाही, या प्लॉटला सुरुवात सुरुवातीला वापर कसा केला होता?
सुरुवातीला तो म्हणजे मी डायरेक्ट ट्रे बुडून घेतले आणि लगेच लागण सुरू केली.
हां, बर. आणि ह्या क्षेत्रामध्ये आपण साधारण आठ वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी वापरताय, बरोबर?
हो हो हो.
मग आता या प्लॉटला याच्या अगोदरचं कोणतं पीक होतं?
मका.
त्याला बी वापरलं होतं, बरोबर ना?
मकाला वापरेल होतं. हो.
बरं, मग आता <clears throat> अं, केरन टेक्नॉलॉजीचा खर्च तुम्हाला नेहमी सारखाच आहे का कमी झाला आता?
अ, कमी झालंय.
बरोबर ना, आधीच्या पेक्षा?
हो, आधीच्यापेक्षा.
आता या प्लॉटला तुम्ही फार खर्च केला का केरन टेक्नॉलॉजीला?
नाही, काहीच नाही.
बरोबर ना? तर मग प्लॉट कसा बसलाय?
एक नंबर.
बरोबर ना?
हो हो.
मग तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हो, मी समाधान, मी तरी समाधानी, कारण ऊसाच्या पिकायला मी आठ वर्षापासून वापरतो आणि या चालू पिकायला मी वापरतोच.
हां.